काय झालं, संकटांना कंटाळलास म्हणून हरल्यासारखं वाटतंय? हे सगळं कधी संपणार हेच सुरू आहे ना डोक्यात. आता तुला यातून मार्ग कसा काढायचा ते सांगतो, शांतपणे. एकदा एका पक्षाला लहानपणापासूनच पिंजऱ्यात ठेवलं गेलं. रोज त्याला छान खायला देखील घातलं. पक्षी खुश होता. कालांतराने जसा पक्षी मोठा झाला तसे पिंजऱ्याचा दरवाजा उघडून त्याला सोडून देण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. पण पक्षी पंख असून उडणेच विसरला होता रे. त्याचा त्याच्या पंखांवरचा विश्वास हा मालकाच्या गुलामगिरीत संपुष्टात आला आणि त्याला गुलामीच प्रिय वाटू लागली. तर दुसरीकडे एक पक्षी जंगलातल्या वातावरणात वाढत होता. रोज त्याला खाण्यापिण्यासाठी संघर्ष करावा लागत होता. पण त्या संघर्षांना तोंड देत तो हळूहळू अधिक उंच उडू लागला. त्याचा आत्मविश्वास.